आता आम्ही चालले दादरला फुलांसाठी. तर बघू शकता आम्ही काही गेलो घेतल्या, आमचा ड्रायव्हर गायब झाले.
किरण दादा, मी, पारू दीदी, आम्ही तिघा जण चाललो गाडीवर आणि आम्ही या थैले घेतल्या फुलांसाठी. कुठं गेलता? बरा इथंच यादला तो परत फिरून यायला लागला असता. चला आता जाऊ. काही आम्ही पाच वाजता निघल्या ना जायला.
हा,
आम्ही दादरला चालल्या, बघू शकता कालोख आणि आम्ही तिघा चालल्या.
आम्ही तिघा दिसता रस्त्यावर, दुसरा कोणीच नाही.
सुमसान है, एकदम सुमसान आहे रस्ता. तर कंटिन्यू राहा तुम्ही पुढे. आम्ही आताच ट्रेन मधले उतरल्या आणि चालल्या आता, बघू शकता. लगेच घेतले का? गाईज, आम्ही आल्या आल्या लगेच फुलं घ्यायला लागलो. बघू शकता तुम्ही, बघू शकता आम्ही आता बरीच फुलं घेतली आणि इथं गर्दी बघा तुम्ही किती आहे. हम्म बघू शकता आता, बघू शकता आम्ही किती फुलं घेतली आल्या आल्या. हे बघा, पारू दीदीच्या हातात आहेत आणि अजून घेत लावले आहेत तिथं. तर आम्ही इथं कवरी शॉपिंग केले आणि अजून फुलं घ्यायला चालल्या.
चालायला पण जमन आहे आम्हाला,
हा काय बोलत?
चालायला पण जमन आहे, वजन आवरा झाले.
बघ, पिशवी आवरी भरले.
त्यासाठी किती सपोर्ट, किती मेहनत घेतला ती दोघं पण. भविष्य बघू शकता, बिचारी थकले. तिला नाश्ता करू, पोट तिचं भरू, तेव्हा ती खुश होईल थोडीशी. आम्ही आवरी खरेदी केले. ही माझ्या हातानच ना भविष्काला दिसलं तिथं कापर तिला अर्थ
अजून फुलं घ्यायची अंत. काही बघू शकता कवरी फुलं घेतल्या आम्ही. तर आमच्या तिघांचं पण एकदम हाती आहे. आता आमची शॉपिंग झाली फुलांची, आता आम्ही चाललो घरा. चला काही कौशांच्या बोलतच घेतलं झाली फुला घेऊन ना. अजून इथं तिथं नुसता थांबतो दादा. <laughs> आले आता. आता आम्ही ट्रेन साठी चाललो. ढकलत ढकलत पिशव्या इकडं बघू शकता, बघू शकता. फुल कैसा दिया?
पाच रुपया चाहिए तो लो, नहीं तो आगे निकल जाओ,
डेढ़ सौ डेढ़ सौ रुपये देगा, डेढ़ सौ.
नहीं चलेगा.
ट्रेन मध्ये गर्दी होती म्हणून घ्यायला नाही भेटला. तर आता आम्हाला पप्पा घ्यायला आले पारू दिदी संचा रिक्षा. मग आम्ही आता जाव. फुला बघा, अख्खी रिक्षा भरली फुल.
पप्पा कुठे? पप्पाच गायब झाले.
पप्पाच गायब झाला आणि किरण दादा गाडीवर गेला. तीच आम्ही घरा पोचलो आणि इकडे बघा सगळी येऊन चालली. अजून एक पिशवी. आताशीच आम्ही घरात पोचलो, जाम थकलो. पाच वाजता गेलतो, आता आल्या नऊ साडेनऊ वाजता. प्लीज बघू शकता इथं फुलांचा अर्धा मार्केट आहे. ओ भैया, ये कैसा दिया?
हो, चांगला चांगला दिया.
हा सनफ्लावर. काहीच बघा आम्ही किती फुलं आणली.
हे पात्रा रातचं तू चालून जेवायचं घेऊन मला निघाल.
तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही आवरी फुलं का आणल्या, कारण की आमची जत्रा उद्या ना, उद्या आणि परवा, म्हणून मंदिराचा डेकोरेशन करायचा, म्हणून यावरी फुलं आणल्या सगळी.
मोगऱ्याची राधाचा बघता मी.
बाकी नेक्स्ट ब्लॉग येईलच परवाना आणि आजचा येईल तो नक्कीच बघा. Bye bye.